शिवस्वराज्य शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री गृहमंत्री अनिल देशमुख साहेब.
आपल्या भगिनीप्रमाणे प्रेम करतात अशा आमच्या प्रेमळ आणि कर्तृत्व संपन्न प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे अनिलजी देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे संसद रत्न ज्यांना तुम्ही अतिशय भरघोस मतांनी विजयी करून दिलं ते अमोलदादा कोल्हे, या व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथमच सर्व आदिवासी बांधवांना आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देते. त्याच पद्धतीने सर्व महिला भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांनाच नागपंचमीच्या शुभेच्छा देते. खरं तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी या व्यासपीठावरून अभिनंदन करते की सन्माननीय अमोलदादा कोल्हे यांना आपण सर्वांनी अतिशय भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी केलेला आहे. ही शिवस्वराज्य यात्रा आपण एका विशिष्ट उद्देशासाठी या ठिकाणी संपन्न करत आहोत. आज या शिवस्वराज्य यात्रेचा शुभारंभ होत आहे. या शिवनेरीच्या पावनभूमीमध्ये शिवछत्रपतींचे आशीर्वाद घेऊन युती सरकारचे काळे कारनामे समाजासमोर पुन्हा मांडण्यासाठी ही शिव शिवस्वराज्य यात्रा आदरणीय प्रांताध्यक्ष आणि आमची मेहबूबाई यांच्या नेतृत्वाखाली, अमोलदादा कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही शिवस्वराज्य यात्रा होत आहे. खरं सांगायचं तर या युती सरकार, हे खोके सरकार सत्तेत आल्यापासून भ्रष्टाचार वाढला, महागाई वाढली, महिलांच्या वरील अत्याचार वाढले, महिलांच्या वरील अन्याय वाढले आणि हे सर्व आपल्याला या युती सरकारचं जे काही काळे कारनामे आहेत ते समाजासमोर मांडायचे आहेत आणि हे युती सरकार आपल्याला येणाऱ्या इलेक्शनमध्ये सत्तेपासून रोखायचं आहे. तेच दुसऱ्या लो- सर्व लोकांना म्हणत असतात की राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचारी लोक आहेत, पण आज जर आपण सर्वांनी पाहिलं तर त्यांच्या खुर्चीमध्ये किती लोक भ्रष्टाचारी आहेत त्याची जर यादी आपण काढली तर ती यादी निश्चितपणे खूप मोठी आहे. आणि म्हणून आपल्याला हा महाराष्ट्र, हा छत्रपतींचा महाराष्ट्र वाचवायचा आहे. आज दिवसा ढवळ्या चोऱ्या होत आहेत, आज दिवसा ढवळ्या महिलांच्या वरती अत्याचार होत आहेत, आज दिवसा ढवळ्या कोयता गँग फिरत आहे, आज दिवसा ढवळ्या रस्त्याने माय माऊलींना चालण्याची मुश्किल झाली आहे. असा महाराष्ट्र आपला होता का? या ठिकाणी या युती सरकारला विचारावं.